नमस्कार, मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
आणि आज पोलीस स्टेशनला देखील निवेदन दिलेलं आहे. काय म्हणाले याच्याविषयी?
परभणीमध्ये जे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्या विटंबनेच्या नंतर लोकशाहीच्या माध्यमातून आंबेडकरी जनतेने आंदोलन केलं, पण या आंदोलनामध्ये काही माथेफिरू घुसून त्या आंदोलनाला हिंसक वळण दिलं आणि त्याच्यामध्ये आंबेडकरी समाज भरडला गेला आणि त्यामध्ये आंदोलनाला शमविण्यासाठी ज्या पोलिसांनी बळाचा वापर केला, वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि अनेक महिला, पुरुष, युवकांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक वडार समाजाचा एक संविधान प्रेमी युवक हा शहीद झालेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे, आंदोलन बंद पुकारलेलं आहे आणि मावळ तालुक्यात देखील अशाच पद्धतीनं आज आम्ही वडगाव मावळ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, माननीय तहसीलदारांना दिलेलं आहे, माननीय पोलीस निरीक्षक वडगावचे कदम साहेब यांना देखील दिलेलं आहे आणि उद्यापासनं अधिवेशन संपेपर्यंत मावळ तालुक्यामध्ये रोज संध्याकाळी मशाल मोर्चा आयोजित करून आपण शासनाचा धिक्कार करणार आहोत, शासनाला चेतावणी देणार आहोत की आपण जर आंबेडकर अनुयायांचा छळ थांबवला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता रस्त्यावरती उतरेल आणि मग मात्र या सर्व आंदोलनाची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची असेल.
प्रत्येक वेळेस मागे सुरूच असतो का?
नाही, कसं असतं, लोकसभेमध्ये संविधान धोक्यात आहे असं महाविकास आघाडीने बिगुल वाजवला, पिपाणी वाजवली आणि आपल्या पदरामध्ये खासदार पाडून घेतले, परंतु आज महाविकास आघाडीचा एकही घटक पक्ष महाराष्ट्रामध्ये कुठं रस्त्यावरती उतरलेला नाही. आंबेडकरी जनतेची मते महायुतीने पदरात पाडून घेतली आणि आज सत्तेवरती आल्याच्या नंतर मात्र आज आंबेडकर अनुयायांवरती हल्ला केला जातो. खरं तर या राज्यामध्ये आणि देशामध्ये जे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष आहेत हे सोयीचं राजकारण करतात, त्यांना दलित समाज, आंबेडकरी समाज, बौद्ध समाज, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक, मुस्लिम समाज हा केवळ मतासाठी पाहिजे, परंतु मत घेतल्यानंतर त्यांचं रक्षण करणं, त्यांचं संरक्षण करणं ही नैतिक जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकार समजत नसल्याकारणानं खरं तर आंबेडकर अनुयायांमध्ये तीव्र संताप निर्माण होत आहे.
केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, तरी आपण विरोधी पक्षाला केंद्रित करत आहात.
नाही, भाजपचं सरकार आहे का काँग्रेसचं आहे का राष्ट्रवादीचं आहे, जर तुमच्या रक्तामध्ये जातीवाद असेल मग तो कोणत्याही पक्षाचा घटक असला, आज सगळ्यांनी रस्त्यावरती उतरायला पाहिजे होतं.
आमदारकीच्या आत्ता जी निवडणूक झाली 2024ची, तर महायुतीला बहुमत जितकं पोलनुसार द्यायला होतं त्याच्या अति अति म्हणजे खूप दिलेलं आहे. तर तरी देखील काल भाजपची शपथविधी ते मुद्दा निवड हे उचलणार आहात का? आणि भाजपची सत्ता येऊन देखील ही घटना घडत आहे आणि तरी देखील तुम्ही महाविकास आघाडीला केंद्रित करून त्यांना प्रश्न हे करतायत.
महाविकास आघाडीकडून या मुद्द्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जाते अशा प्रकारचं तुम्हाला म्हणायचं का वाघमारे साहेब?
महायुती असली काय, महाविकास आघाडी असली काय, ते सगळ्यांचे सगळे सोयरे आहेत. त्याच्यामुळं निवडणुकीपुरतं त्यांना संविधान पाहिजे, निवडणुकीपुरते बाबासाहेब पाहिजे. निवडणूक संपली की सर्वच राजकीय पक्ष बाबासाहेबांना विसरतात, हे या घटनेवरून दिसून येतं.
संविधान हे नेहमी बदलणार म्हणून भाजपकडून वारंवार हे केलं जात आहे आणि त्याच्याच प्रतिकृती म्हणून प्रश्न हा महाविकास आघाडी विचारत आहे. आणि ही कालची जी परवाची घटना घडली त्याला तुम्ही कसे बघता?
आता महाविकास आघाडीने आज नागपूरच्या विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी EVM विरोधात आंदोलन केलं, विधान भवनाच्या पायऱ्यावरती बसले. परंतु तीच महाविकास आघाडी लोकसभेमध्ये संविधानाच्यासाठी लढली, आवाज उठवला. परंतु काल आजच्या घटनेमध्ये EVM त्यांना महत्त्वाची वाटली, संविधान महत्त्वाचं वाटलं नाही. त्याचा देखील आम्हाला निषेध करावा असं वाटतो.
इथून पुढे तुमची काय असेल पायरी?
नाही, कायम आम्हाला संघर्ष करावाच लागतो आणि संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेला आहे. निवडणुका येतील जातील, समाजाचं रक्षण करणं हा आमचा मुख्य हेतू आणि उद्देश असणार आहे. धन्यवाद.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या 24 MAHARASHTRA BREAKING NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.